महायुतीत कुणी कुणावर बोलू नये असं ठरलं असेल तर बोलूच नये, पण अजित पवार वेळेवर आले म्हणून तुमची लंगोट वाचली आहे. अजित पवार आले नसते तर कमंडलू घेऊन हिमालयात जावं लागलं असतं, असा टोला अमोल मिटकरी यांनी रामदास कदम यांच्या वक्तव्यावर उत्तर देताना लगावलाय. म्हणून अजित पवारांवर बोलू नये असा सल्लाही अमोल मिटकरी यांनी रामदास कदम यांना दिलाय. आमच्या अंगावर कुणी येत असेल तर आम्ही त्याला शिंगावर घेऊ असा इशाराही मिटकरी यांनी दिलाय.
असं आहे, एकतर महायुतीमध्ये कोणी कोणावर बोलू नये असं ठरलं असेल तर मग कोणीच बोललं नाही पाहिजे. सातत्यानं अजितदादांवर खापर फोडणाऱ्यांना मी सांगू इच्छितो, महायुतीमधल्या दोघांना पण, भाजपला आणि सेनेला सुद्धा. शेवटी मग काय होतं, आम्हाला पण काही बंधनं येतात. पण कालच्या शिवसेनेच्या मेळाव्यात शिंदे साहेबांच्या भाषणापूर्वी रामदास कदम साहेबांनी जे भाष्य केलं त्यांना एकच सांगतो, अजितदादा वेळेवर आले म्हणून तुमची लंगोट तरी वाचली. दादा जर आले नसते तर तुम्हाला कमंडलू घेऊन हिमालयात गोसावी म्हणून फिरावं लागलं असतं. त्यामुळे रामदास कदम साहेब, आपण आपला आवाका पाहून बोलावं, अजितदादांवर आपण बोलू नये. आणि जर कोणी अशा पद्धतीनं वारंवार, मी मागेही सांगितलं, आता पण सांगतोय, जाणीवपूर्वक जर तुम्ही आम्हाला अंगावर घेणार तर आम्ही तुम्हाला शिंगावर घेतल्याशिवाय राहणार नाही.
महान्यूज 7 करिता गुलाम मोहसिन, अकोला.
बॉस ने मीटिंग बुलाई.
बार बार उठो बैठो.
तकलीफ उठने बैठने की नहीं, तकलीफ बवासीर की है. बवासीर, फिशर, भगंदर, पाइलोनियल साइनस का आयुर्वेद तथा आधुनिक लेजर से उपचार. कॉल या विजिट करें www.pilesfistulacure.com.